नमस्कार, आज आपण बघूया आषाढ महिना स्पेशल एकदम पारंपरिक पद्धतीने गुळाच्या पुऱ्या कशा बनवायच्या, अचूक प्रमाण एकदम खुसखुशीत अशा. त्यासाठी आपण घेतला आहे एक वाटी गूळ. कुठल्याही वाटीने तुम्ही मोजून घ्या आणि प्रमाण मोजूनच घ्यायचं आहे आपल्याला. एक वाटी गुळाला आपल्याला 1.5 वाटी पाणी लागणार आहे. तुम्हाला जर खूप गोड आवडत असतील पुऱ्या तर तुम्ही एकच वाटी पाणी घाला. मी 1.5 वाटी पाणी घालत आहे आणि हे मिक्स करून आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे. तुम्ही गरम पाण्यामध्ये सुद्धा हा गूळ विरघळून घेऊ शकता. मी थंड पाण्यामध्येच विरघळून घेतलेला आहे. बारीक चिरलेला गूळ आहे आणि त्याच वाटीने मोजून आपल्याला गव्हाचं पीठसुद्धा घ्यायचं आहे. आता आपल्याला 3 वाटी पीठ लागणार आहे आणि 1.5 वाटी आपलं पाणी वापरलं आपण आणि गुळाचंसुद्धा काही पाणी होतं. आणि पुऱ्याला खुसखुशीतपणा येण्यासाठी त्यामध्ये 2 चमचा बारीक रवा टाकून घेतला आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर मिक्सरला बारीक वरून तुम्ही टाकू शकता. अगदी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि विलायची पावडर टाकली आहे. हे मिक्स करून घेऊया आणि त्याच वाटीने मोजून आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. त्या वाटीनेच अर्धी वाटी मोहन घेतलं आहे मी तेलाचं कडकडीत गरम करून आणि ते सर्व यामध्ये टाकून दिलेलं आहे. आणि हे सगळं तेलाचं मोहन यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने आणि थंड झाल्यानंतर आपण हाताने मिक्स करूया. आता थोडंसं थंड झालेलं आहे. आता हाताने पूर्ण मिक्स करायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता पूर्ण पीठ असं ओलं झालेलं आहे, याचा गोळा तयार होतो. अशा पद्धतीने एवढं आपल्याला तेल टाकायचं आहे या पिठामध्ये. एकदम अशी खुसखुशीत आपली पुरी तयार होते. आता गूळसुद्धा पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळला गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि नंतर पिठामध्ये टाकायचं आहे. एकदम पाणी नाही घालायचं आहे आपल्याला, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. आणि असं थोडं पाणी टाकून आपल्याला भिजवून घ्यायचं आहे पीठ. एकदम पाणी घातलं तर आपलं पीठ पातळ होऊन जाईल. अशा पद्धतीने पूर्ण पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि अजून थोडंसं पाणी मी घालणार आहे. वाटीमध्ये गाळून घेतलेलं आहे थोडं थोडं पाणी करून. आता मस्त आपल्याला पिठाचा गोळा भिजवून घ्यायचा आहे मंडळी. आणि ह्या पुऱ्या तुम्ही प्रवासात कुठे बाहेर चालला तेव्हासुद्धा ह्या नेऊ शकता, मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता. या एकदम पौष्टिक recipe आहे. अजून थोडंसं मी गुळाचं पाणी टाकलेलं आहे. पूर्ण पाणी आपल्याला पीठ भिजवण्यासाठी लागलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि छान असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. पुरेसं झालं आपल्याला पाणी, पीठ आणि पाणी व्यवस्थित झालेलं आहे. थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, तुम्हाला पाणी थोडंसं उरूसुद्धा शकतं. आणि आता मस्त हे मळून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मस्त घट्टसर असा आपला हा गोळा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि पिठाचा गोळा आपल्याला फक्त 10 मिनिटे असा झाकून ठेवायचा आहे. फक्त 10च मिनिटे ठेवायचा आहे. 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त आपलं हे पीठ भिजलं गेलेलं आहे. झाकण उघडून दाखवते तुम्हाला मी, तुम्ही बघू शकता. आणि आता लगेच आपण याच्या पुऱ्या लाटून घेऊया. फक्त मी 2 मिनिटे अजून एकदा मळून घेते, म्हणजे छान आपली पुरी तयार होईल.
याच्या आधी आपण गोळे बनवून घेऊया. पोळीच्या आकारात आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं तेल लावलेलं आहे मी आणि पोळीच्या आकाराचा उंडा घेतलेला आहे मी. आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. नंतर आपल्याला पुऱ्या त्याच्या बनवायच्या आहेत. अशा प्रकारे मोठाले मी गोळे बनवून घेतलेले आहेत आणि आता लगेच आपण लाटून घेऊया पोलपाटावर. खूप जाडही नाही, खूप पातळही नाही लाटायची आपल्याला. पूर्ण पोलपाट भरून आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे आणि नंतर त्याच्या पुऱ्या करूया आपण. म्हणजे मस्त असा गोल आकार येतो पुरीला आणि काठं लाटायची आहे म्हणजे सर्व बाजूनी छान एकसारखी लाटली जाते. पूर्ण बाजूनी छान अशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता पोळी आपली ही लाटून झालेली आहे. एखादी वाटी किंवा कशाचाही झाकण तुम्ही घेऊ शकता आणि पुरीचा असा गोल आकार देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मस्त आपली ही पुरी तयार झालेली आहे. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही. आता सर्व प्रकारच्या अशाच पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहे. ताटामध्ये इकडे तेलसुद्धा मी गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये आपण पुरी तळून घेऊया. खूप पातळ पुरी लाटायची नाही, नंतर ती फुलणार नाही. तुम्हाला जर एकदम कुरकुरीत हवी असेल तर तुम्ही पातळ लाटू शकता. मी मध्यम आकाराची लाटून घेतलेली आहे, म्हणजे टंब आपली पुरी फुगते, खायला एकदम टेस्टी लागते. पाहू शकता तुम्ही तेलात टाकल्यानंतर मस्त अशी पुरी फुललेली आहे आपली. आणि फुलून आल्याशिवाय आपल्याला पलटी करायची नाही. अशाच प्रकारे सर्व पुऱ्या आपण तळून घेऊया. जास्त वेळ लागत नाही याला तळायला आणि एकदम लो फ्लेमवर तळायची आहे, नाहीतर पुरी छान फुलत नाही. मीडियम फ्लेमवर गॅस ठेवायचा आहे आपल्याला. किती छान दिसत आहे पुऱ्या. अजून थोडंसं आपल्याला कलर चेंज होऊ द्यायचा आहे आणि नंतर आपण तेलाच्या वरती काढूया. गूळ टाकल्यामुळे थोडासा ब्राऊन कलर येतो या पुरीला, खायला एक नंबर लागते. प्रवासामध्ये नेण्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे मंडळी. आता ही पहिली पुरी आपली तळली गेलेली आहे. अशाच पद्धतीने सर्व आपण पुऱ्या टिश्यूवरती काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त ह्यासुद्धा फुललेल्या आहे. आता त्यासुद्धा आपण काढून घेऊया आणि अशाच पुऱ्या आपण सर्व तळून घेऊया. तुम्ही ही पुरी नाश्त्यालासुद्धा वापरू शकता किंवा मधल्या वेळेत मुलांना खायला देऊ शकता. एक नंबर लागते मंडळी आणि 7-8 दिवस आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही. आपले आषाढ स्पेशल टम्म फुगलेल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हीसुद्धा ही recipe करून बघा. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आजची recipe कशी वाटली कमेंट करून सांगा आणि ही recipe आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. खूप सारे हेल्दी रेसिपीज मी चॅनलवरती अपलोड केलेले आहे, त्यासुद्धा बघा. आजची recipe शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून खूप खूप धन्यवाद मंडळी. भेटूया अशा छान छान मस्त स्वीट झमझमीत चणचणीत रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.